गुरुचा प्रवेश कर्क राशीमध्ये होईल. 27 ऑक्टोबर 2025पासून 45 दिवस गुरु हा कर्क राशीमध्ये उच्च असणार आहे आणि सिंह राशीवरती याचा फार सखोल प्रभाव होईल, कारण की सिंह राशीसाठी या गुरुचं जे गोचर आहे ते 12वं असणार आहे. त्याचबरोबर मंगळ आणि शनी ह्या दोघांचंही गोचर सिंह राशीवरती फार खोलवरती प्रभाव करेल, कारण की मंगळाचं गोचर जे आहे ते सिंह राशीसाठी चतुर्थ भावातून असेल आणि त्याचबरोबर शनी महाराजांचं गोचर तर अष्टमातून चालेलच आहे आणि त्याचबरोबर शनी महाराजही वक्री आहेत. एकंदरीत ही सर्व ग्रहस्थिती पाहता याच्यावरती काय आपल्याला उपाय करता येतील, पुढे कोणत्या प्रकारचे निर्णय घेता येतील आणि कोणत्या कोणत्या सावधगिरी आपण पुढील 45 दिवसामध्ये ठेवल्या पाहिजेत, हे पण आता आपण या व्हिडिओमधून बघून घेऊया. गुरु कर्केत, मंगळ वृश्चिकेत, शनी मीन राशीमध्ये हा एक नवम पंचम योगच तयार होतो, कारण की तिघही एकमेकांपासून 9 आणि 5 अंतरावर येत आहेत. गुरु कर्क राशीत म्हणजे सिंह राशीच्या व्ययस्थानामध्ये आहे, मंगळ वृश्चिकेत म्हणजे सिंह राशीच्या सुखभावात आहे, तर शनी मीन राशीमध्ये म्हणजे सिंह राशीच्या अष्टम भावात आहे. तीन ग्रहांची स्थिती एकत्र आली की सिंह राशीच्या जातकांना खर्च, घरगुती स्थैर्य, आईचे आरोग्य, अचानक होणारे बदल, अध्यात्म, परदेशी प्रवास, संशोधन आणि अंतर्मुखता या सगळ्याच क्षेत्रात खोलवरती परिणाम जाणवतील. त्यामुळे आपण आता एक एक ग्रहांचा परिणाम आणि त्याच्यावरती सिंह राशी कशी काम करेल हे आपण आता पुढील व्हिडिओमध्ये बघूया. एक संस्कृत श्लोक असा आहे, सिंहे राशी स्वगृहे नित्यम तेजसा भूषितो नरः मित्रसंग्रहवान धीरः नित्यम राज्यसमो भवेत. सिंह राशीचा राजा रवी आहे आणि असे लोक राजस, आत्मविश्वासी, धीर ठेवणारे असतात. त्यांच्यात नेतृत्व गुण असतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा गुरु, मंगळ आणि शनी यासारखे बलाढ्य ग्रह त्यांच्या जीवनावर वेगळ्या भावातून प्रभाव टाकतात ना, तेव्हा सिंह राशीच्या राजसत्वाला नवीन शिकवण आणि कसोटीही मिळत असते. गुरु अध्यात्म शिकवतो, मंगळ धैर्य देतो, पण तो रागही वाढवतो आणि शनी शिस्त व संयम शिकवत असतो. आता या गुरुचा प्रभाव कसा असेल? 12व्या भावामध्ये 45 दिवस म्हणजे काळ फार थोडा आहे, पण याला अतिचारी गुरु असं म्हटलं जातं. आता 12वा भाव म्हणजे सगळं चालत तिथं खर्च आला, परदेश प्रवास, झोप न लागणे किंवा दानधर्म करणे, अध्यात्म आणि थोडे गुप्त खर्च असतात ना, त्यांचा भाव हा 12वा भाव असतो.
या काळात सिंह राशीच्या व्यक्ती पैशाचा जास्त वापर करतील. अचानक खर्च वाढतात, अनपेक्षित असतात. कधी घरगुती कार्यक्रमावर खर्च होतात, कधी मुलांच्या शिक्षणावरती, कधी परदेशी प्रवासावरती होतात आणि काहींना हॉस्पिटल किंवा औषध उपचारावरतीही खर्च करावा लागू शकतो. म्हणून गुरु इथे असताना पैसा हातातून जाईल पण तो वाया जाणार नाही, कारण त्याच पैशातून किंवा त्या गेलेल्या पैशातून शांती, पुण्य आणि अनुभव मिळतो. उदाहरणार्थ परदेशात जाऊन खर्च होईल, पण त्यातून तुम्हाला एक नवा अनुभव आणि नवीन संधी मिळते. एक नवीन नेटवर्कही तयार होतं व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, शिक्षणाच्या दृष्टिकोनातून. मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना परदेश दौरे तर मिळतीलच. परदेशी काही प्रोजेक्ट्स असतील, परदेशी क्लायंट्स असतील, त्यांच्याबरोबर काम करण्याचीही संधी मिळते. ज्यांना परदेशी नोकरी हवी आहे ना, त्यांच्यासाठी हा काळ शुभ असतो. विद्यार्थ्यांसाठी कसा असेल, परदेश शिक्षणासाठी अर्ज केलेल्यांना चांगली बातमी अचानक मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी सुद्धा हा काळ उत्तम आहे. कुटुंबाचा जर विचार केला तर घरात खर्चामुळे थोडाफार तणाव येतो. काहींना वाटेल की आपला पैसा सारखाच खर्च होतो, टिकत नाही आहे. पण गुरु काय सांगतो, योग्य खर्च म्हणजे गुंतवणूक असते. आध्यात्मिकतेचा जर विचार केला तर मन आध्यात्मिकतेकडे झुकतं, दानधर्म करण्याची आवड तयार होते, सेवा करण्याची एक मनामधून, अंतर्मनामधून इच्छा निर्माण होत असते. आरोग्याच्या बाबतीत जर विचार केला ना तर झोप न लागणे किंवा डोकेदुखी किंवा मानसिक ताण हा अचानक वाढू शकतो. मित्रांनो, गुरु काय सांगत आहे, खर्चाला घाबरू नका, पण नियोजनाशिवाय खर्चही करू नका. याचबरोबर दुसरा बलाढ्य ग्रह मंगळ हा सिंह राशीसाठी चतुर्थ भावातून गोचर करेल. स्वतःच्याच राशीत असेल तो, म्हणजेच वृश्चिकेत असेल. हा मंगळ घर, आई, वाहन, मालमत्ता आणि मानसिक शांतता याच्यावरती प्रभाव टाकतो. मंगळामुळे घरात तणाव वाढू शकतो. आईशी मतभेद संभवतात. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं किंवा आपल्या पत्नीच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी लागते. घरात मात्र वादविवाद टाळा. या काळात घर खरेदी, वाहन खरेदी किंवा दुरुस्तीचा योग आहे, पण निर्णय तुम्ही घाईघाईत घेऊ नये. या मंगळामुळे काय होतं, स्थावर मालमत्ता, बांधकाम किंवा रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींना स्थावर मालमत्ता, बांधकाम किंवा रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात ना, त्यांना थोड्या आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मंगळामुळे काय होतं, राग येतो, चिडचिड होत असते, अस्वस्थता वाढत असते. त्यामुळे मनाला शांत ठेवणे आवश्यक असतं. आरोग्याचा जर विचार केला ना तर छाती, हृदय किंवा रक्तदाबाशी संबंधित थोडेफार त्रास होऊ शकतात.
मंगळ उष्णता वाढवतो, त्यामुळे तुम्ही नेहमी प्राणायाम, ध्यान किंवा हनुमान चालिसाचे पठण किंवा मंगळवारी हनुमान उपासना याचा आधार तुम्ही घ्यावाच. मंगळ काय सांगत असतो? ऊर्जा योग्य दिशेने वापरा, ती ऊर्जा रागाच्या दिशेने जाऊ देऊ नये. याचबरोबर वक्री शनीचाही परिणाम सिंह राशीवरती गेले अनेक महिने फार बारकाईने होत आहे. सिंह राशीच्या आठव्या भावातच तो वक्री झालेला आहे. अचानक बदल होतात, वारसा असेल, विमा असेल किंवा काही गुप्त शक्ती असतील, अशा गोष्टींचा थोडाफार तणाव त्यांच्या मनावर येताना दिसून येतो. टॅक्सशी संबंधित विषय हाताळावे लागतात, भूतकाळातही त्यांना हाताळावे लागलेले आहेत. नोकरी किंवा करिअरमध्ये अचानक बदल होतात, जसे की विभागामध्ये ट्रान्सफर होणे किंवा रिसर्च प्रोजेक्ट्स असतील किंवा इन्व्हेस्टिगेशन असेल किंवा लेखापरीक्षण असेल, ह्यामध्ये प्रगती होताना दिसून येईल. आरोग्याच्या बाबतीत जुनाट त्रास असतात किंवा हाडदुखी असते किंवा संधिवात किंवा थकवा असतो ना, ते थोडेफार मान वर काढू शकतात. शनी जीवनाकडे गंभीर दृष्टी देतो. साधना, तपस्या, सेवा याकडे तो ओढ वाढवतो. शनी सांगतो, घाई करू नका, सातत्य ठेवा, मेहनतीचं फळ तुम्हाला तो नक्की मिळवून देतो. आता या मित्रांनो, तिन्ही बलाढ्य ग्रहांचा एकत्रित परिणाम सिंह राशीवर कसा होतो? गुरु, मंगळ आणि शनी तिघही मित्रांनो एका विशिष्ट अंतरावरून प्रवास करत आहेत. पैसा येईल पण खूप खर्च वाढेल. नियोजनाशिवाय ताण वाढतो बरं का, आणि तसंच होणार आहे सिंह राशीच्या बाबतीमध्ये. घरात तणाव वाढतो. आईच्या आरोग्याची किंवा पत्नीच्या आरोग्याची काळजी घेणंही गरजेचं असतं. संततीच्या बाबतीत आरोग्याची काळजी घेणं तुम्हाला गरजेचं आहे. परदेशी प्रोजेक्ट, संशोधन आणि नोकरीमध्ये बदल पण संभवतात. परदेशी शिक्षण असेल किंवा संशोधनात यश असेल ते सुद्धा विद्यार्थ्यांना मिळेल. आरोग्याच्या बाबतीत जसं मी थोड्या वेळापूर्वी म्हणालो की झोप कमी लागणे, थकवा किंवा रक्तदाब याशी थोडे त्रास संभवतात, त्यामुळे वेळोवेळी वैद्यकीय चिकित्सा करणं गरजेचं आहे. साधना आणि दानधर्म यातून तर तुम्हाला नक्कीच मनशांती मिळेल. त्यामुळे एकूणच हा काळ आव्हानांनी भरलेला आहे, पण त्यातून संधीही उगवतात. संयम, नियोजन आणि भक्तिभाव हा गरजेचा आहे. गुरुसाठी गुरुवारी पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू दान करू शकता, विष्णूचं पूजन करू शकता किंवा हळदीचा तिलक लावू शकता. आणि शनीसाठी शनिवारी तीळ तेल दान करणे, गरिबांना मदत करणे किंवा शनी मंत्राचा जाप करणे हे सुद्धा लाभदायक ठरतं. आणि मंगळवारी हनुमान चालिसेचं पठण करणे किंवा एखाद्या लाल फळाचं दान करणे किंवा हनुमानाची उपासना करणे हे सुद्धा सिंह राशीला लाभदायक ठरेल. मग जीवनशैली कशी असावी? आईशी संवाद किंवा घरातील वाद टाळणे किंवा खर्चावर नियंत्रण ठेवणे हे जीवनशैलीचे तुमचे भाग झाले पाहिजेत.
तर सिंह राशीच्या व्यक्तींनो, गुरु, मंगळ आणि शनी या तिन्ही ग्रहांचं गोचर तुमच्यासाठी जीवन बदलणारं तर नक्कीच आहे. गुरु अध्यात्म आणि खर्च दाखवेल, मंगळ घरगुती जीवन हलवतो पण मालमत्तेत तो लाभ मिळवून देतो आणि शनी अचानक बदल घडवतो पण शिस्तही शिकवतो. जर तुम्ही संयम, शिस्त आणि भक्तिभावाने हा काळ जगलात तर हा काळ तुमच्या जीवनाला नवीन दिशा नक्कीच देईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.